नमस्कार, मी भागवत जोशी, बीजे न्यूज मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याला जाणून घ्यायची की उद्या वेळामुशा आहे. त्या वेळ अमावस्या निमित्त आज आपल्यासोबत आहेत हरिभक्त परायण रवी महाराज देशपांडे. अधूनमधून आपल्या चॅनलवर बीजे न्यूजवर महाराजांना रिक्वेस्ट केल्यानंतर ते अधूनमधून आपल्यासाठी स्टोरी करण्यासाठी किंवा लोकांना काही अमृताचं ज्ञान देण्यासाठी अधूनमधून चॅनलवर येत असतात. तर आज असंच आपल्यासोबत आहेत हरिभक्त रवी दे रवी महाराज देशपांडे. मला सांगा महाराज, उद्या वेळ अमावस्या आहे आणि काय आहे वेळ अमावस्याचे महत्व, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
नमस्कार सर. पहिल्यांदा माझ्या या न्यूज बीजी न्यूजचे सर्वे सर्व भागवत सर यांना मनापासून असणारे ठिकाणी शुभेच्छा देतो. कारण आमच्या भागवत सरांचं एक उद्दिष्ट म्हणजे हा भारत कृषीप्रधान देश, पौराणिक दृष्ट्या या ठिकाणी सण वार उत्सव असो, प्रत्येकाचं उत्सवाचं महत्त्व काय आहे हे तळागाळातल्या असणाऱ्या ठिकाणी लोकांपासून पोहोचवण्याचं कार्य भागवत सरांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं. महाराज, खरोखरच मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी उद्याला मार्गशीर्ष अमावस्या म्हणजे वेळ अमावस्या, हा खरा तर शब्द कर्नाटकी, परंतु आपल्या महाराष्ट्र मराठवाडामध्ये लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, परळी या ठिकाणी ह्या वेळा अमावस्याचं महत्त्व अगदी असणाऱ्या ठिकाणी साजरं केलं जातं. कारण आपण वेळ अमावस्या का साजरी करावी, खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी काळ्या आईचं हे ऋण फेडण्यासाठी, कारण भारतीय संस्कृतीमध्ये आपला हा कृषीप्रधान देश आहे महाराज, आणि या कृषीप्रधान देशामध्ये या वेळा अमावस्याला अनन्यसाधारण असं एक महत्त्व आहे महाराज. या दिवशी आपण सकाळी या दिवशी आदल्या दिवशी आपण भाजीपाला असणाऱ्या ठिकाणी निवडला जातो आणि त्या ठिकाणी विशेष प्रकाराची भजी केली जाते, आंबील असतं, उंडी असती, गव्हाची खीर असती, अशा प्रकाराचे एक पंचे पाच पक्वाना ठिकाणी आपण लक्ष्मी मातीच्या ठिकाणी कूप केली जाते आणि त्या ठिकाणी लक्ष्मीची म्हणजे काळ्या माईची म्हणजे पेरणीपासून सातव्या अमावस्याला असताना हा मार्गशीर्ष अमावस्या येत असते, म्हणून त्या ठिकाणी या काळ्या मातीची लक्ष्मीची असणाऱ्या ठिकाणी पूजा केली जाते, त्या ठिकाणी नैवेद्य दाखवला जातो आणि या ठिकाणी सर्व मित्रपरिवार शेजारी पाजारी बोलवून आपण हा वेळ अमावस्याचा सण साजरा केला जातो. या ठिकाणी शेतामध्ये माता लक्ष्मीचा असणाऱ्या या ठिकाणी पूजा करून त्या ठिकाणी आंबील असोत, या पद्धतीनं सगळ्याचा असणाऱ्या ठिकाणी ते नैवेद्य तिथं दाखवला जातो आणि हा एक सणाचा उत्सव आपण सगळेजण मिळून साजरा केला जातो. अशा प्रकाराची या वेळामावशीचा सण साजरा करतो, कारण कृतज्ञता आपण व्यक्त या ठिकाणी करतो. विशेष म्हणजे खरं पाहायला गेलं तर रब्बी हंगामामध्ये फुलवऱ्यामध्ये पिकाची अवस्था आलेली असते, म्हणून खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी रब्बी पिकाचं डोहाळ जेवणच आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी हा सण साजरा केला जातो आणि आपण हा आनंद या ठिकाणी द्विगुणित केला जातो.